पहूर येथे गॅस सिलेंडर वाहून नेणाऱ्या भरधाव बोलेरोचे टायर निखळले, मोठी दुर्घटना टळली. वाघूर पुलाजवळील काम थंडबस्त्यात, अपघातांची मालिका मात्र कायम सुरूच. जळगाव छत्रपती संभाजीनगर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 753F वरील पहूर येथील वाघूर नदी पुलाजवळील चौपदरीकरणाचे काम थंडबस्त्यात असून वारंवार अपघात या ठिकाणी घडत आहेत. जामनेरहून शेंदुर्णीकडे भरधाव वेगाने जाणाऱ्या गॅस सिलेंडर वाहतूक करणाऱ्या बोलेरो क्रमांक MH 19 CY 8774 वाहनाचे जवळील खड्ड्यामुळे टायरच निखळले. निखळलेले टायर सुसाट घरंगळत गेले. अपघात घडताच आजूबाजूचे लोक घटनास्थळी धावले. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र मोठी दुर्घटना टळल्याच्या भावना लोकांनी व्यक्त केल्या. ही घटना आज सकाळी 8 वाजेच्या सुमारास घडली. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण लक्ष देईल काय? जनतेने केला प्रश्न उपस्थित. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण या कामाकडे का दुर्लक्ष करीत आहे, असा सवाल संतप्त नागरिकांकडून सातत्याने विचारला जात आहे. या ठिकाणी नियमित अपघात होत आहेत. स्थानिक लोकप्रतिनिधींनी जनतेच्या जीवाशीच खेळणाऱ्या या रस्ता रुंदीकरणाच्या कामाकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज असल्याचे नागरिकांनी म्हटले आहे. श्रीरविंद्र लाठे, RL news, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.